अक्षरशः हा माणूस एक जीवदान स्वरूपामध्येच आपल्याला भेटलेला आहे.
चला.
हे बघा बघा आपण विहिरीमधून सुरक्षितपणे बाहेर काढलेला आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणार जगदंबा मातेचं मंदिर. बघूया आपण, बघू आपण सुरुवातीला ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
विजय महाले.
विजय दादा महाले. बघा, बारा बिघे माळा त्यांच्याकडे आपण साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर सुरुवातीला साप कुठं आहे बघू आपण. तर बघूया, हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये साप कुठं आहे तुम्हाला पूर्णपणे झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. नंतर आपण रेस्क्यूला सुरुवात करू. हे बघा, इंडियन कोबरा खूप मोठी साईज आहे आणि बघा संपूर्ण व्हिडिओ माझी मोठी कन्या कॅच करणार आहे.
आहे ना, हा या मूर्तीचाच ते नाही का खणेल होता आपण, तिथूनच जाणं नाही कंटिन्यू लय दिवसाचा आहे.
हम्म हा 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 म्हणजे खूप दिवसापासून आहे बा. बरोबर, आपण मूर्तीमध्ये शोधत होतो.
ते खाली आपण खणलं, नंतर एंगलचा गट्टा लागला, पिन बिन निघायची पाय, सोडून दिलं.
हा बरं, आपण सोडून दिलं. बरोबर,
त्याच्यानंतर नाही हे लय अचानक चमकत एखाद्या वेळेस, पण मग दोन दोन महिने गॅप घेते.
हा बरोबर बरोबर, हा दिसते.
तशी जी इथली जी धामण आहे ना ती दररोज दिसते, तिचा काय विषय नाही.
बरोबर बरोबर.
नका ना भाऊ.
तर आपण बघू शकता हा जो आकडा आहे स्पेशली विहिरीतील साप काढण्यासाठी आपण बनवलेला आहे. तारा आहेत ज्या पूर्ण लवचिक आहेत. बघा, सरळ होता, वाकड्या पण होता. तर बघूया आपला कितवा प्रयत्न यशस्वी होतो ते. बघू आपण जितकं काळजी घेऊन काढता येईल तितकं काढण्याचा प्रयत्न करू. त्याला पण इजा झाली नाही पाहिजे.
चला.
हे बघा, जो आकडा आहे त्या आकड्यावरती हा जो साप आहे सुरक्षित बसलेला आहे.
इकडे
बघा, आपण विहिरीमधून सुरक्षितपणे बाहेर काढलेला आहे. तर आपण जो साप बघताय भारतातील चार अत्यंत विषारी सापांपैकी एक असणार इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग आहे. तर बघू आज तुम्हाला या सापाबद्दल तीन महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. बघा, हा जो कोणताही साप असो, साप कधी डोळे मिटत नाही. सापाचे डोळे हे चालूच असतात. झोपेत असला तरी डोळे चालूच असतात, उघडेच असतात. त्यानंतर बघा, त्यासाठी वर्षातून तीन किंवा चार वेळा आपली कातीन काढत असतो. त्यानंतर सापाला मेंदू नसतो. साप जो आहे कोणतीही गोष्ट जास्त दिवस लक्षात ठेवू शकत नाही. त्यानंतर बघा, साप कोणताही साप असो दूध पित नाही. तर बघा, हा जो साप चावल्यावर आपण बाबा भगत तंत्र मंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हा सरकारी दवाखान्यात घालवा, जेणेकरून आपल्याला त्वरित उपचार भेटेल. आपण चावल्यानंतर आपल्याकडे तीस ते चाळीस मिनिटं असतात, आपण तेवढे वेळ दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा आपला मृत्यू हे निश्चित असतं. बघा, तर हा जो साप आहे आपण विहिरीमध्ये पूर्णपणे काळजी घेऊन योग्य प्रकारे वाचवलेला आहे. या सापाला कोणत्याही प्रकारची इजा नाही. आपण साईडला स्क्रीनवरती सापाच्या फणीवरील चिन्हे बघू शकता, सापाबद्दल जी माहिती असते ती पण बघू शकता. तर बघूया आपण, सध्या पाऊस पण चालू झालेला आहे, म्हणून आपण त्वरित या सापाला, नाग सापाला गरणीमध्ये पॅक करणार आहे. आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप एक विषारी जीव असतो.
तुम्ही घरी पोचल्यावर पडला तो. आमचा समोर आवाज आला ना धडकान, म्हणून आम्ही पळालो. मला वाटलं या खोप्यातील एखादा पक्षीच होता.
आमचं बघून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो. या सापाला त्वरित आपण योग्य प्रकारे निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करू नका, करायला विसरू नका. ओके, तर मित्रांनो बघा, आपण यांच्याकडे आतापर्यंत बरेच असे साप पकडलेले आहेत. तर विजू भाऊंचे आपण थोडं दोन शब्दात मुलाखत घेऊ, त्यांचं मत काय आहे विचारू. विजू भाऊ, तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत तुमच्याकडे बरेच साप पकडले, माझ्याविषयी काय मत आहे?
हे बघा, आतापर्यंत दहा ते बारा साप पकडलं झालेले. आणि महत्वाची गोष्ट, शेतमजूर काम करीत असत्या, त्याच्यामुळे ते घाबरलेल्या स्थितीत असत्या. पण आमच्या परिसराला हा माणूस एक देणगी स्वरूपात भेटलेला आहे. त्याचं नाव एकदा क्षणी त्यांना पण धीर येतो आणि आम्हाला बी टेन्शन मुक्त होऊन जातो आम्ही पण. आणि आज तर हा साप विहिरीमध्ये पडलेला होता, तर आम्हाला बी एक शंका होती का आता हे सापाचं वरती काढण्याचं काम कसं राहील. तर त्यांनी आकडा वगैरे बनवलेला आहे तारींचा, त्या सापाला त्यांनी काही इजा न होऊ देता हा साप व्यवस्थितरित्या बाहेर काढलेला आहे. आणि अक्षरशः हा माणूस एक जीवदान स्वरूपामध्येच आपल्याला भेटलेला आहे. आणि फोन केल्याच्या क्षणाला तो जेवण करीत असो नाही तर कोणत्या कार्यक्रमात असो, तो पंधरा ते वीस मिनिटामध्ये आता आमचा मळा वणीच्या ज लगत असल्यामुळे तो लगेच आम्हाला येऊन जातो. तत्पूर्वी आम्ही आता आमच्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा हा नंबर टाकलेला आहे का खेड्यापाड्यांवर कुठं घरामध्ये आता काही काही साप देवाऱ्यांमध्ये सुद्धा त्यांनी पकडलेले, तर एक जीवदान स्वरूपामध्येच या माणसाचं आपल्याला योगदान आहे. तर हे योगदान असंच लाभत राहो अशा त्यांना शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद. ओके.